नमस्कार मित्रांनो, तर आजच्या पाच मिनिटांपूर्वीच्या ठळक बातम्या जाणून घेऊया आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांसाठी. पहिली बातमी आहे ती म्हणजे महापूर आला म्हणून तीस अधिकाऱ्यांना फाशी, उत्तर कोरियात बेजबाबदारांना थेट शिक्षा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे नियमित कर्जफेड करणाऱ्या मृत शेतकऱ्यांच्या वारसांनाही लाभ. अठरा सप्टेंबरपर्यंत त्यांना के वाय सी मोहिमेला मुदतवाढ करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरी महत्त्वाची बातमी जी आहे ती म्हणजे अरविंद केजरीवालांना सुप्रीम कोर्टाचा जामीन, दहा लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर, अटकेचं समर्थन करता येत नाही असंही निरीक्षण. त्यानंतर चौथी महत्त्वाची बातमी ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या पैशातून घुंगरूचा व्यवसाय करणाऱ्या प्रणाली बारडचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक, एबीपी माझाच्या बातमीची शिंदेकडून दखल. त्यानंतरची महत्त्वाची म्हणजे मुंबईचे डबेवाले आणि चर्मका कर्मचाऱ्यांना सरकारचं मोठं गिफ्ट, पंचवीस लाखात पाचशे चौरस फुटांचं घर मिळणार, म्हाडातर्फे बारा हजार घरांची निर्मिती होणार. नंतर मित्रांनो, आता राजकारणातील महत्त्वाची बातमी ती म्हणजे अजित पवारांना भविष्यातही शरद पवारांच्या राष्ट्रवादीत एंट्री नाही, थोरल्या पवारांच्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांचं एबीपी माझाकडे वक्तव्य. शेवटची म्हणजे महत्त्वाची बातमी ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मला राज्यपालपदाची ऑफर दिली होती, मुलीची शपथ घेत फडणवीसांकडून राज्यपालपदाबाबत प्रयत्न करण्याचं वचन. एकनाथ खडसेंचा माझा कट्ट्यावरती गौप्यस्फोट. तर मित्रांनो, या होत्या आजच्या पाच ठळक बातम्या.